केंद्रीय निवडणूक आयोगाने शनिवारी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर केले. त्यानुसार निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक तयारीबाबत जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. बारामती, शिरूर आणि मावळ मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अनुक्रमे कविता त्रिवेदी, दीपक सिंगला आणि अजय मोरे, पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यावेळी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत पुण्यातील लोकसभा निवडणुकीबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांनी मोठे विधान केले. डॉक्टर दिवसे म्हणाले, मतदान यंत्रांची क्षमता ही एका लोकसभा मतदारसंघात 384 उमेदवार उभे राहू शकतात. त्याला 24 बॅलेट युनिट जोडू शकतो आणि मतदान EVMवर घेता येऊ शकेल. मात्र त्यापेक्षा जास्त उमेदवार उभे राहिल्यास बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे लागेल अशी परिस्थिती येईलच असे आत्ताच सांगता येणार नाही. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यास मतदानासाठी जास्त मनुष्यबळ लागणार नाही, मात्र मतमोजणीवेळी जास्त टेबल लावावे लागतील. उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर नेमक्या उमेदवारांची संख्या निश्चित झाल्यानंतर गरज भासल्यास केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मार्गदर्शन मागवले जाईल. सद्यस्थितीत जास्त उमेदवार निवडणुकीला उभे राहतील ही बाब जरतरची आहे. जिल्हा प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी केली आहे. जास्त उमेदवार निवडणूक रिंगणात आल्यास संबंधित मतदारसंघापुरता वेगळा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेने घेतला जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
लोकसभा 2024 मध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 4 मतदारसंघ आहेत. दोन फेजेसमध्ये या 4 मतदारसंघामध्ये निवडणूक होतीये. 35 बारामती हा लोकसभा जो मतदारसंघ आहे, त्याची अनाउन्समेंट आणि इश्यू ऑफ प्रेस नोट जे इलेक्शन कमिशन ती 16 मार्चला होईल, शनिवारी. गॅझेट नोटिफिकेशन 12 एप्रिल 2024ला होईल. Last date of making nominations 19 April 2024. Scrutiny of nominations 20 April 2024. Last date of withdrawal 22 April 2024. Date of poll 7 May 2024. Date of counting 4 June 2024. हा झाला बारामतीच्या बाबतीमध्ये. उर्वरित जे 3 मतदारसंघ आहेत आपल्याकडं, 33 मावळ, 34 पुणे आणि 36 शिरूर, याचं मी तुम्हाला टाइम टेबल वाचून दाखवतो. अनाउन्समेंट 16 मार्च 2024 जी कालच झाली. Date of issue of gazette notification election commission कडून 18 April 2024. Last date of nomination 25 April 2024. Scrutiny होईल 26 एप्रिल 2024. विड्रॉवलची लास्ट डेट आहे 29 एप्रिल 2024.
निवडणूक मतदानाची जी तारीख आहे ती 13 मे 2024 आणि मतमोजणी प्रक्रिया 4/2024. आत्ताची जी काउंटिंग मगाशी मी जे प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर केलं, काउंटिंगची ठिकाणं ही तीन असणार आहे. बारामती आणि पुणे या लोकसभा मतदारसंघाचं काउंटिंग हे FCI godown, Koregaon park या ठिकाणी होईल. मावळचं जे काउंटिंग आहे ते बालेवाडी स्टेडियममध्ये होईल आणि शिरूरचं जे काउंटिंग आहे ते महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं रांजणगाव येथील MIDCमध्ये जे आमचं गोडाऊन आहे त्या ठिकाणी ते काउंटिंग. फॉर्म नॉमिनेशन स्वीकारण्यासाठी जी कार्यालय आहेत ती पुणे आणि शिरूर या दोन मतदारसंघाचे जे कामकाज आहे ते दोन्ही RO हे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे बसतात, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या कार्यालयातून होईल. मावळचं जे कार्यालय आहे ROचं, ते PMRDAचं ऑफिस आहे, ॲडिशनल कमिशनर PMRDA, त्या ठिकाणी ते कामकाज होईल. आणि बारामतीचं जे नॉमिनेशनचं कामकाज आहे ती प्रक्रिया विभागायुक्त कार्यालयामध्ये ॲडिशनल कमिशनर रेव्हेन्यू यांच्या कार्यालयात.